नमस्कार मित्रांनो, मी darshan sawant पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं saglach in marathi या चॅनलमध्ये. मित्रांनो, I hope तुम्ही माझा लास्ट व्हिडिओ बघितला असेल, डोंबिवली टू कणकवली. तो व्हिडिओ मी टाकला आहे, तो नक्की जाऊन बघा. मी आता आहे माझ्या गावी आणि आता मी कणकवलीतून चाललो आहे दारिस्त्याला, आमच्या खुद्द गावी. तर चला तिकडे जाऊन मी आज तुम्हाला आमचं गाव दाखवणार आहे आणि रूटसुद्धा. चला तर मित्रांनो, मी येऊन पोचलो आहे दारिस्त्याला, आमच्या खुद्द गावी. आणि ही जर्नी थोडी शॉर्ट वाटली ना, काय घाबरू नका. मी मागच्या वेळी अजून एक व्हिडिओ बनवला होता कणकवली टू daariste, त्याचा तुम्हाला इमेज आता स्क्रीनवर दिसत असेल आणि वर आय बटनवर लिंक दिलेली आहे, नक्की जाऊन चेक करा. तोही व्हिडिओ खूप सुंदर आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवतो आमचं गाव. आधी घरात कोण कोण आलं ते बघून घेऊया आणि मग तुम्हाला गाव दाखवतो माझं. चला तर आता गावी इकडे सगळे आम्ही भेटलोय आणि हा खूप भावूक मोमेंट, असे आपण सगळे एकमेकांना नातेवाईक भेटतो, बरोबर.
आता यांच्या वारकरी संप्रदायात.
तर आपण आता आलोय आणि अरे एकदम सगळं मस्त आहे. आणि हे बघा इकडे आपल्याला गरमागरम चपात्या निघतायत आणि चपात्यावर खास माणूस बसवलाय आम्ही. हा बघा आता इकडे किचन मधली, हो आता हळूहळू गर्दी वाढत जाणार आहे. अजून आपले पाहुणे येणार आहेत सगळे, भाऊ माझे भाऊ सगळे. आणि मग हा किचन रूम पण तुम्हाला भरलेला दिसणार आहे, आहे की नाही? मस्त मजा येणार आहे. बघा गरमागरम चपाती. माझे काका आहेत प्रदीप काका, आणि आम्ही आता चाललोय दळण द्यायला. आणि काय सामान आहे पण, सामान काय दळण, हा दळण द्यायला आणि बाकीचं सामान.
दळण दळण.
आता गावी आल्यावर ही कामं करणं म्हणजे आपल्या लहान मुलांच्या अंगावरच असतात, आहे की नाही? <laughs> चला तर हे आहे ते दुकान जिकडे आम्ही दळण टाकायला आलोय. आणि हे आहे आमच्या डॉक्टरांचं घर. तर डॉक्टर दिसत नाही आहेत.
ऊन बघा काय पडलंय, पावसाची वाट बघतोय पण सगळीकडे हिरवळच दिसते. भारी. दुपारचे वाजलेले आहेत सव्वा दोन आणि पाऊस, देवा पाऊस येऊ दे रे बाबा. हे बघा या वर्षी गणपतीचं हे भंडार आमचा भटियारखानाच उघडणार आहे आता. तुम्ही बघा एवढी लोक आहे ना, पन्नास साठ लोक असणार आहे, त्यासाठी ही लिस्ट छोटीच आहे असं म्हणेन मी. येतस हे येत फिराक चल, हा गाडीसून येतस, कशी आहे चल.
नाही. माझी गाडी
अरे त्यात त्यात गाणी नाही वाजत, माझ्या गाडीत गाणी वाजता.
नाही.
अरे चल रे, चॉकलेट पाहिजे तुका?
सगळी पडलं.
हा
काकान दिल्यानं.
कोणी काकान?
त्या भूचो काका.
हो काय, मग माका दे, माका दे बाई ऐसं खय टाकलंयस रस्त्यावर?
टाकलंय रस्त्यावर.
चल दाखव माका खय टाकलंयस, दाखव, चल दाखव. सांग तुका मग हे देतंय बघ, हे देतंय. नाव सांग पहिले, नाव सांग पूर्ण ना.
नाव
अरे तुझं नाव सांग.
अरे पूर्ण पूर्ण नाव काय?
माझे सिरी.
श्री श्रेयस.
सिरियस.
हे घे, हे घे, हे घे.
फुल नेम सांग.
फुल नेम आहे, शाळेत जातस ना? हे काय रे, शाळेत जातस ना? नाव सांग.
नाही.
हा सांगितलं.
तर आता आम्ही सामान घेऊन आलोय, जेवलोय. जेवलो मी तर नाही, हे सगळे सगळी बच्ची कंपनी आहे, मागे बघू शकता. अजून असे वाढणार आहे, घोळका वाढत जाणार आहे आणि खूप मजा येईल. आणि आजूबाजूला हिरवळ बघू शकता. आता मी तुम्हाला आमच्या गावची जी शाळा आहे ती दाखवणार आहे. तर मोरया मंगल मूर्ती मोरया. तर मित्रांनो मस्त आता या मुलांना गणपतीची सुट्ट्या पडल्या, तर तुम्ही पण लवकर सुट्ट्या काढून गावी या आणि आपला गणेशोत्सव असा खूप जोरात साजरा करूया आपण. चला.
आणि शाळेच्या जवळचं हे हेमुदादाचं दुकान, इकडे सगळ्या प्रकारचे खाऊ ठेवले जे आता हे मुलं घेत आहेत बघा. तर आमची शाळा बघून झाली आहे आणि माझ्या भावाला कशी वाटली शाळा गावची?
खूप मस्त.
खूप मस्त ना. ॲक्च्युली मलाही ती शाळा बघून माझ्या शाळेतले दिवस आठवले. आता ह्यांची तर मजा आहे, ह्या शाळेतच आहे. पण आता गावची शाळा बघून झाली आणि आता मी तुम्हाला आमच्या गावची ग्रामपंचायत दाखवतो, चला. आणि ही आहे आमच्या गावची ग्रामपंचायत, ग्रामपंचायत daariste.
तर ही आमच्या वाडीची सार्वजनिक विहीर आहे आणि त्या बाजूला जी तुम्हाला भातशेती दिसते आहे ती आमची आहे. इकडे आम्ही काही कलमं पण लावली आहेत माझ्या काकांनी, तीही आम्ही जपतो इकडे.
तर झालं, शाळा दाखवली, ग्रामपंचायत दाखवलं. आता दाखवतो तुम्हाला आता दाखवतो तुम्हाला श्री टेमकर देवराय श्री टेमकर देवालय. इथे आमच्या गावचे बहुतेक प्रोग्राम होतात, म्हणजे गावची जी वार्षिक पूजा असेल ती होते, त्याच्यासाठी ही खास जागा बांधलेली आहे इकडे बघा. मित्रांनो, इकडे आजूबाजूला तुम्ही बघू शकता किती घनदाट झाडी आहे आणि त्या प्रत्येक इकडचे जे घर आहे त्याच्या आजूबाजूला एवढी घनदाट झाडी, म्हणजे तसं बघायला गेलं तर घरं खूप जवळजवळ आहेत, पण झाडी एवढी असल्यामुळे जी घरं आहेत ती दिसत नाही. तरी अजून झाडी कमीच आहे असं म्हणेन, पहिले यापेक्षाही जास्ती होती. मित्रांनो, इकडे आजूबाजूला हिरवगार तर आहे, पण मी ॲक्च्युली पावसाला खूप मिस करतोय. पाऊस असता तर इकडचा व्ह्यू आणखी जबरदस्त असता. बघा ना, सगळीकडे हिरवं हिरवंगार. आणि आता मी तुम्हाला घेऊन चाललोय अशा एका स्पॉटला जो मला आवडतो. बघा, हिरवं हिरवंगार झाडीतून सुंदर अशी ही पाऊलवाट निघालेली आहे आणि त्या पाऊलवाटेच्या शेवटी आता आपण जाणार आहे एका मळ्यावर. आणि तिकडे ती तिकडे तो स्पॉट आहे जो मला खूप आवडतो, त्याला आम्ही म्हणतो खोपटी. आणि ती खोपटी काढलेली आहे.
हम्म, काढली.
का मी चुकीच्या ठिकाणी आलोय? वाव, किती जबरदस्त व्ह्यू बघा मित्रांनो. आता इकडे पाऊस पडत असता तर किती भारी वाटलं असतं. तर माझा पचका झालेला आहे. ॲक्च्युली ती खोपटी मध्ये पाऊस जोरात पडला तेव्हा तुटली आणि ती काढण्यात आली आहे. पण ती खोपटी कशी दिसायची त्याचे मी इमेज आता स्क्रीनवर टाकीनच, ते तुम्ही बघा. आणि आता मी तुम्हाला दाखवतो, इकडे पाऊस भरलेला आहे, खूपच जोरदार पाऊस येणार आहे. तर आता मगाशी सांगितलं पण आपलं नशीब असेल तर आपल्याला पाऊसही भेटेल आज. चला तर मित्रांनो, कसं वाटलं आमचं गाव आत्तापर्यंत? मी तुम्हाला आमच्या गावची शाळा दाखवली, ग्रामपंचायत दाखवलं आणि आजूबाजूला बघा तुम्ही किती झाडी आहेत. आणि हे जे आमचं कणकवलीतलं सुंदर असं daariste गाव आहे आणि दारिस्त्यावर दारिस्त्या गावातील आमची ही टेमकरवाडी, याला टेमकरवाडी म्हणतात. आणि या टेमकरवाडीत तेरा घरं आहेत, म्हणजे आमचे भावकीतले जे सगळे आहेत ते तेरा घरं आहेत सर्व. आणि ही सगळी घरं जी आहेत तुम्ही असे जवळजवळच आहेत, पण यांच्या आजूबाजूला एवढी झाडं आहेत, यांच्या आजूबाजूला एवढी झाडं आहेत की ती घरं दिसून येत नाही. आणि याआधी याच्यापेक्षाही झाडं होती, म्हणजे तुम्हाला काय सांगू की सूर्यप्रकाशही इकडे दिसायच दिसायचा नाही एवढी झाडं. हे बघा, हे बघा, हे काय माझ्या मागच दिसतंय असं, हे बघा. आणि इकडे निरनिराळे पक्षी तुम्हाला बघायला मिळतात, खूप भारी. तर आता थोड्याच वेळात माझे भाऊ बहीण येतील, त्यांना आपण ग्रीट करूया. आणि पाऊस, आपण पावसाची वाट बघतोय, मगाशी पावसाळी वातावरण झालं पण अजून पाऊस पडत नाही. आणि हे आहे आमच्या गावातलं व्हाळ. तुमच्या गावी याला काय म्हणता हे नक्की मला कमेंटमध्ये मेन्शन करून सांगा. इकडे आमच्या खूप आठवणी आहेत सगळ्या भावांच्या, सगळ्यांच्याच ऍक्च्युली, पण आम्हा भावांच्या खूप स्पेशल आठवणी आहेत. खूप मस्ती पण केली आहे इकडे. आणि आता मी आलो आहे आमच्या पावणादेवीच्या मंदिराकडे आणि ते आहे आमच्या पावणादेवीचं मंदिर. या मंदिराचा मी अजून एक व्हिडिओ बनवला होता, त्याचं इमेज आता तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. आणि त्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे बघा कशी हिरवळीची चादर पसरली आहे सगळीकडे.
आता तू वाजव. अरे जोरात वाजव, जोरात जोरात. हा मित्रांनो, पावसाची वाट बघून पाऊस तर काय अजून येत नाही, पण इकडे गरमागरम वडे खायला नक्की या आमच्या हेमूदादाच्या दुकानावर. हे बघा, हा तुम्हाला वडे दाखवतो काढलेले. हे बघा मस्त. आणि ही आमची आरवी बाबू
बाबा हे हे
आणि ही बघा आमची गावातली मंडळी सगळी जमलेली आहेत. मस्त गरम गरम वडे निघतात इकडे. तुला वडापाव आवडतो? वडापाव आवडतो बाबू?
हाऊसिंगवर मीटिंग कॅशमॅच काय असतात तरी सांग.
ए वडापाव आवडतो हिला? वडापाव.
मग काय तर लगीन करू जातो.
त्या गावातले धडाडीचे कार्यकर्ते बघा सगळे इकडे नारळ घेऊन चाललेत.
ये इकडे कोथिंबीर
आणि इकडे बघा, बाप रे, कोथिंबीर.
कोथिंबीर
वडापाव फ्री मिळणार आहे काय म्हणून एवढी मेहनत चालली.
नाही नाही नाही, फ्री काय नाही, फ्री नाही इथे. इथे फ्री बी काय नाही.
आणि इकडे नक्की येऊन वडापाव टेस्ट करा, मैथिली वडापाव सेंटर.
मुंबईचा म्हणून इथे चार किती वर्षांनी येताना चार गिरायक आहे, हा? काढायची पुढे जा, हळूहळू पुढे जा एकदम.
गरमा गरम कांदा भजी निघते.
असू द्या.
अरे वा, ही मेहनत लागते बोलल्यावर ते वडे आणि भजी सगळं टेस्टीच होणार आहे. एक नंबर. आणि आमचा प्रेरित बाबू आलेला आहे. <laughs> प्रेरित बाबू,
ये ये बाबू ये.
माझा मोठा भाऊ आलेला आहे आणि माझे मोठे काका. हा बघ झोपलाय, <laughs> झोपेल आहे.
इकडे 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 बघ, इकडे बघ. हा
<laughs> आणि आलेत रोशन, रोशनचाच व्हिडिओ काढतोय. आणि आला माझा दुसरा भाऊ आणि हा बाबू. क्या बात आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. अरे खूप लेट झालं, टाइमपास करत. आणि ही आली आमची घाटकोपरची फॅमिली, आमच्या मिस वर्ल्ड आणि मिस युनिव्हर्स. आणि हा माझा आलाय काका, महेश काका. क्या बात आहे, क्या बात आहे, क्या एक. तर मित्रांनो, आजचा आजचे आपले सगळे जे घरचे पाहुणे यायचे होते, पाहुणे नाही ॲक्च्युली घरची मंडळी जी सगळी यायची होती ते सगळे आलेली आहे. आणि ही माझी लाडकी काकी आलेली आहे, महेश काकांची बायको आहे आपली. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आमच्या daariste गावाचा आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मी darshan sawant तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.